हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर पवित्र असा श्रावण महिन्याची सुरुवात तेरा डिसेंबरपासून झालेली आहे आणि आज आहे अठरा डिसेंबर. तर आज वार आहे सोमवार. तर आज आहे चंपाषष्ठी. तर मार्गशीर्ष महिन्यातला हा आजचा पहिलाच मोठा सोमवार आहे. तर चंपाषष्ठी सुद्धा आजच्या दिवशी आलेली आहे आणि चंपाषष्ठी ही खंडेरायाला समर्पित असते. खंडेराया म्हणजेच खंडोबा. तर हे खंडोबा जे आहेत तर ते भगवान शिवशंकरांचा अवतार आहेत. तर या चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकरांनी खंडोबाचं रूप धारण करून राक्षसांचा वध केला होता आणि म्हणूनच ही जी तिथी आहे तर ती चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते आणि चंपाषष्ठी ही अगदी आनंदाने उत्साहाने साजरी केली जाते. अनेक गावागावांमध्ये जिथे जिथे खंडोबाचं देवस्थान आहे तर त्या ठिकाणी चंपाषष्ठी जी आहे तर ती खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या खंडोबाचा जो टाक आहे तर त्याला एका तामणामध्ये घेऊन त्याची तळी भरली जाते आणि यळकोट यळकोट जय मल्हार असा गजर करत ही तळी भरली जाते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. आता हे उपाय कोणकोणते आहेत यावरचे डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर चॅनलला व्हिजिट करून ते तुम्ही नक्की बघा. तर हे उपाय केल्यामुळे आपल्या घरातले सर्व दोष, अडचणी, संकटही दूर व्हायला मदत होत असते. त्याचबरोबर आपल्या पुराणामध्ये किंवा शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेले आहे की आपल्या मागे जर अनेक प्रकारच्या अडचणी लागलेल्या असतील तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये अपयश येत असतं किंवा कोणतंही जे काम आहे तर त्या कामामध्ये अडथळे येत असतात. त्यामुळे आज चंपाषष्ठी आहे तर आपल्याला आवर्जून हे सगळे उपाय करायचे आहेत. तर तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही सर्व अडचणी आहेत, संकटे आहेत तर ती सुद्धा दूर व्हायला मदत होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाचा प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे आणि हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. तर तुम्हाला चिमूटभर हळद आणि पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला अर्पण करायची आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सर्व अडचणी, संकट, विघ्न किंवा घरातली भांडणं, दोष, कर्ज, दारिद्र्य हे सर्व काही दूर व्हायला मदत होते आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर आपल्या घरातले सर्व जे काही दोष आहेत तर ते सुद्धा दूर होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, आपल्याला या सर्व संकटातून, अडचणीतून किंवा दोषातून मुक्तता जर व्हायला हवी असेल तर त्यासाठी आपण जर काही विशिष्ट तिथींवरती उपाय केले तर आपले सर्व दोष, अडचणी हे सुद्धा दूर होत असतात. आणि हे उपाय जे आहेत तर ते आज आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. म्हणजे आजचा जो उपाय आहे तर तो तुम्हाला आज संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत केव्हाही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर सर्वात आधी तुम्हाला संध्याकाळी तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करून घेल्या घेतल्यानंतर तुम्हाला आवर्जून जे काळे तीळ आहेत तर ते त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अगरबत्ती लावायचं आहे, धूप लावायचं आहे, एक आसन बसण्यासाठी घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मूठभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये किंवा पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये अगदी इझिली मिळून जाईल. तर अख्खी पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला तिथून आणायची आहे. पिवळी मोहरीची जी डाळ मिळते तर ती तुम्हाला यासाठी घ्यायची नाहीये, तुम्हाला अख्खी पिवळी मोहरी जी मिळते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर मूठभर पिवळी मोहरी घेतल्यानंतर तुम्हाला चिमूटभर भंडारा घ्यायचा आहे. आता भंडारा म्हणजेच काय तर हळद, जी आपण पूजेसाठी हळद वापरत असतो तर ती चिमूटभर हळद तुम्हाला या पिवळ्या मोहरीवरती घ्यायची आहे. आता ही जी हळद आहे तर ती आपण पिवळ्या मोहरीवरती टाकल्यानंतर आपल्याला ती उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे. त्यानंतर पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तीन वेळेला कालभैरवाष्टकम म्हणायचं आहे. कालभैरवाष्टकम जे आहे तर त्याच्या आधी आपल्याला एक ध्यान मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. आता हा ध्यान मंत्र जो आहे तर तो तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमध्ये मिळेल आणि त्या ध्यान मंत्रापासूनच हे कालभैरवाष्टकम जे आहे तर त्याची सुरुवातही होत असते. तर तुम्हाला शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, तर हे तुम्हाला ध्यान मंत्र म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तीन वेळेला कालभैरवाष्टकम हे म्हणायचं आहे. आता कालभैरवाष्टकम तुम्हाला स्वामी समर्थ यांच्या म्हणजे दिंडोरी प्रणित मार्गाचं जे आपलं नित्यसेवेचे जे पुस्तक आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला मिळेल आणि तिथे तुम्हाला हा ध्यान मंत्र सुद्धा मिळेल. तर तिथे पाहून तुम्हाला हे म्हणायचं आहे. तुमच्याकडे जर ही पुस्तक नसेल तर मग तुम्ही गुगलवरती सर्च करा, तिथं पाहून म्हटलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपली जी आपण अगरबत्ती लावलेली आहे तर त्याची जी विभूती किंवा जो अंगारा आहे तर तो चिमूटभर आपल्याला या पिवळ्या मोहरीवरती आणि या हळदीवरती टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये ते टाकायचं आहे. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर त्याच्या बाहेरच्या साईडला सुद्धा आपल्याला ही थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती टाकायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. त्यामुळे आपल्या घरातल्या सर्व अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य, दुःख, अडचणी किंवा दोष जे काही आहे तर ते सर्व काही दूर व्हायला मदत होते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा कायम टिकून राहायला मदत होत असते आणि आपल्या घराची अगदी भरभरून सुद्धा प्रगती होते. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय आज संध्याकाळी नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.